नमस्कार मित्रांनो, VA tech Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आजचा महत्त्वाचा खूप म्हणजे खूपच महत्त्वाचा मुद्दा असा होणार आहे की आपल्या व्हिडिओला व्ह्यूज न येण्याचं कारण आपण व्यवस्थित टॅग लावत नाही. तर टॅग कशा प्रकारे लावल्या जातात, टॅग कसे शोधायचे आहेत आणि टॅग आपल्याला कोणत्या ॲपवरून घ्यायचे आहेत, मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा मित्रांनो, खूप महत्त्वाचा असा व्हिडिओ होणार आहे. त्या अगोदर मित्रांनो, तुम्ही माझ्या तीन चॅनलला कृपावंत वारकरी, आवड विठ्ठलाची आणि आवड शेतकऱ्याची या तीन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब नक्की करून घ्या. व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे आणि 100% तुम्हाला हे टॅग वापरल्याच्या नंतर 100% फायदा होणार आहे. फक्त तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पहा. तर चला करूया व्हिडिओला सुरुवात. तर मित्रांनो बघू शकता इथं आता आपण आलेलो आहे आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती. मी तुम्हाला दोन पद्धतीने सांगणार आहे की टॅग कसे शोधायचे आणि चांगले टॅग कसे लावायचे आपल्या जेव्हा आपण व्हिडिओ अपलोड करतो तेव्हा. तर सर्वात अगोदर आपण यूट्यूबवरती क्लिक करायचं आहे आपल्याला. यूट्यूबवरती क्लिक केल्याच्या नंतर बघू शकता आता आपल्याला इथं सर्च करायचं आहे. म्हणजे कॅटेगरी तुमची कोणतीही कॅटेगरी असू द्या, कोणत्याही कॅटेगरीचे आपण टॅग सर्च करू शकतो. फक्त हे पहा, आता इथं सर्च करायचं आहे आपल्याला. आपण करू सर्वात अगोदर YouTube tips असं सर्च करू. YouTube tips, YouTube tips हे पहा बघू शकता. YouTube tips search केल्याच्यानंतर हे बघू शकता खाली खूप सारे असे टॅग आलेले आहेत. YouTube tips channel category, YouTube tips and tricks, YouTube tips Tamil, YouTube tip Malayalam. तर आपल्याला काय करायचे, हे जे टॉपचे जे 4-5 टॅग आहेत हे टॅग आपल्याला त्या व्हिडिओमध्ये लावायचे आहेत. कोणती कॅटेगरी असू द्या, रेसिपी असू द्या, कॉमेडी असू द्या. उदाहरणार्थ आता मी तुम्हाला रेसिपीचा टॅग टाकून दाखवतो एखादा. पनीर भाजी, इकडे पहा आता पनीर भाजी, पनीर रेसिपी करू आपण, रेसिपी, पनीर रेसिपी हे पहा बघू शकता. पनीर रेसिपी सर्च केल्याच्यानंतर इथं संपूर्ण टॅग असे आलेले आहेत. Paneer recipe Marathi, paneer recipe Madhura, paneer recipe in Hindi, paneer recipe कैसे बनाए, असे भरपूर सारे टॅग येतात मित्रांनो. हे तुम्हाला इथून तुम्ही टॅग हे लावू शकता, जास्त काही अवघड नाही, खूप सोपं आहे टॅग लावायचं. खूप साऱ्या ताई दादा असे म्हणतात की आम्हाला टॅग लावता येत नाही. तुम्ही तुमच्या मनाने टॅग अजिबात लावू नका मित्रांनो, इथून तुम्ही टॅग लावू शकता. हे झाला. आणि तुम्हाला टॅग कोणत्याही चॅनलचे जर तुम्हाला तुमची जर सेम कॅटेगरी असेल आणि दुसऱ्या तुम्हाला कोणत्याही चॅनलचे जर टॅग बघायचे असतील की या व्यक्तीने टॅग कसे लावले आहेत, तर त्याच्या चॅनलचे पण आपण टॅग बघू शकतो की त्याने कसे लावलेले आहेत. त्याच्यासाठी मी एक तुम्हाला ॲप सांगणार आहे, तर ते ॲप चला बघू शकता. तर मित्रांनो त्या ॲपचं नाव आहे टॅग you. हे ॲप एक सर्टिफाईड ॲप आहे, बघू शकता इथं टॅग you. म्हणजे तुम्ही जर हे यूज केलं तर काही तुम्हाला एवढा प्रॉब्लेम येणार नाही मित्रांनो, 100% गॅरंटीनं. त्याच्यानंतर बघू शकता आता ओपन झाल्याच्यानंतर इथं आपल्याला कंटिन्यू करायचं आहे. कंटिन्यू केल्याच्यानंतर याच्यावरती आपण टॅग पण शोधू शकतो आणि कोणत्या चॅनलचे टॅग जर आपल्याला सर्च करून बघायचे असतील ते पण बघू शकतो. मी तुम्हाला आता दाखवतो पहा.
याच्यावर फक्त एक ॲडव्हर्टाइजमेंट येते थोडीफार, जास्त काय मोठी येत नाही. तर सर्वात अगोदर याच्यावर टॅग कशी शोधायची मी तुम्हाला सांगतोय. बघू शकता सजेस्टेड कीवर्ड्स, याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर इथं आपल्याला यूट्यूब सबस्क्रायबर कैसे बढ़ाए असं मी टाकतो. इकडं पहा, यूट्यूब सबस्क्राईब जरी टाकलं तरी येते तिथं यूट्यूब सबस्क्रायबर. इकडं पहा, यूट्यूब सबस्क्रायबर टाकल्याच्या नंतर भरपूर सारे टॅग तुम्हाला इथं खाली येणार आहेत. थोडीफार अशी जास्त काही मोठी ॲडव्हर्टाईज येत नाही. बघू शकता आता इथे क्लिक केल्याच्या नंतर हे पहा बघू शकता YouTube subscribe कैसे बढ़ाए, YouTube subscribe tricks, YouTube subscribe button, म्हणजे भरपूर सारे असे आपल्याला इथं टॅग आलेले आहेत. तर हे पण टॅग आपण वापरू शकतो मित्रांनो. त्याच्यानंतर आता मी तुम्हाला दाखवतो की याच्यावरती तुम्हाला दुसऱ्या चॅनलचे टॅग कसे चेक करायचे. तर मित्रांनो, तुम्हाला कोणत्याही जर चॅनलचे टॅग वगैरे चेक करायचे असतील तर सर्वात अगोदर काय करायचं, आपल्याला ज्या व्हिडिओचे टॅग चेक करायचे आहेत त्या चॅनलवरती समजा आता उदाहरणार्थ कोणता एखादा चॅनल होता त्याचे आपण टॅग काय काय लावलेले आहेत ते चेक करणार आहोत. बघू शकता आता, बघू शकता हे कीर्तनाचं चॅनल आहे मित्रांनो. तर कीर्तनाचा आता आपण एक व्हिडिओ घेणार आहोत. बघू शकता आता आपण काय केलेलं आहे, हा व्हिडिओ प्ले केलेला आहे. व्हिडिओ प्ले केल्याच्या नंतर काय करायचं, आपल्याला इथं शेअरवरती क्लिक करायचं आहे. म्हणजे या व्हिडिओचे आपण टॅग बघणार आहोत की या व्यक्तीने कोणते टॅग लावलेले आहेत. समजा तुमची सेम कॅटेगरी असेल तर त्या चॅनलची तुम्ही टॅग चेक करू शकता की त्या व्यक्तीने कोणते टॅग लावलेले आहेत. तर कॉपी करायची फक्त आपल्याला या व्हिडिओची लिंक कॉपी केली. व्हिडिओची लिंक कॉपी केल्याच्या नंतर हे सर्व कट करायचं. कट केल्याच्या नंतर ते परत जे आपलं टॅग you application होतं त्याच्यावरती क्लिक करायचं आपल्याला. हे बा बघू शकता, क्लिक केल्याच्या नंतर त्याला थोडा वेळ घेतो तो. हे पहा, कंटिन्यूवरती क्लिक करायचं, कंटिन्यूवरती परत एकदा क्लिक करायचं आणि परत एकदा कंटिन्यूवरती क्लिक करायचं. त्याच्यानंतर हे ॲप्लिकेशन आपलं ओपन होतं. मित्रांनो, ॲप्लिकेशन ओपन झाल्याच्यानंतर आपल्याला बघू शकता इथं गेट टॅग्स फ्रॉम URL याच्यावरती क्लिक करायचं. याच्यावरती क्लिक केल्याच्यानंतर जी आपली लिंक होती ती इथं पेस्ट करायची आणि चेकवरती क्लिक करायचं. बघू शकता इथं चेकवरती क्लिक करायचं. चेकवरती क्लिक केल्याच्यानंतर थोडीशी ॲडव्हर्टाइजमेंट येते, त्याला कट करायचं असं आणि कंटिन्यूवरती क्लिक करायचं. बघू शकता या व्यक्तीने ज्ञान मंदिर, ज्ञान मंदिर अशा प्रकारे इथं टॅग लावलेले आहे. संपूर्ण टॅग तुम्हाला दिसतात त्यांनी कोणते कोणते टॅग लावलेले आहे. श्रीमंताचा अहंकार, श्रीमंताचा अहंकार, गोपाल महाराज उदीर खेडे कीर्तन, संपूर्ण टॅग आपण समोरच्या व्यक्तीचे बघू शकतो. तर अशा प्रकारे आपण व्हिडिओवरती टॅग वगैरे लावू शकतो. आणि सांगायचा उद्देश हाच आहे की टॅग लावण्याचे खूप सारे फायदे आहेत. फक्त तुम्ही या पद्धतीने टॅग लावा, स्वतःच्या मनाने टॅग लावू नका. ही खूप चांगली अशी पद्धत आहे. यूट्यूबवरून पण तुम्ही टॅग लावू शकता आणि जे टॅग you हे ॲप्लिकेशन आहे याच्यावरून पण तुम्ही टॅग घेऊ शकता. हे खूप छान टॅग असतात. आणि तुमचं जे व्हिडिओ, आता तुम्ही म्हणसाल टॅग लावल्यामुळे आमच्या चॅनलवरती काय होईल, मित्रांनो टॅग जर तुम्ही लावले समजा उदाहरणार्थ, तर समोरच्या व्यक्तीने जर तो टॅग एखादा सर्च केला, समजा सबस्क्रायबर कसे वाढवायचे आणि या टॉपिकवरती तुम्ही जर व्हिडिओ बनवला असेल आणि तो जर टॅग वापरला नसेल आणि समोरच्या व्यक्तीने जर सर्च केलं सबस्क्रायबर कसे बढाय, तर तुमचा व्हिडिओ त्याच्या रँकमध्ये कधीच येणार नाही मित्रांनो. कारण का? कारण तुम्ही ते टॅगच वापरलं नाही. त्याच्यामुळे वेगवेगळ्या वेगवेगळ्या प्रकारचे जेवढे तुम्ही टॅग वापरसाल तेवढे तुमचा व्हिडिओ जो सर्च लिस्टमध्ये येणार, म्हणजे स्क्रीनवरती लवकर येणार. हा एक खूप मोठा, आणि स्क्रीनवरती लवकर आला याचा अर्थ तुम्हाला व्ह्यूज पण जास्त येणार. आणि जर तुमचा व्हिडिओ जर सजेशनमध्ये जर गेला नाही, सर्च लिस्टमध्ये जर गेला नाही, तर तुम्हाला व्ह्यूज खूप कमी येणार आहेत. त्याच्यामुळे टॅग आवश्यक आहे, खूप आवश्यक आहे टॅग लावणं. हा आशा करतो मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, सबस्क्राईब नक्की करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.